स्वराचे.
Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
अरे ते कशाला, थांब ना, देते ना.
आणि आम्ही चाललो आहे फिरायला. स्वरा आहे का?
नाही यार.
स्वरा नाहीये.
अशी अशी तुला
बस. आणि स्वरा चुगल्या लावायचं काम करतीये. वर्षभराच्या चुगल्या राहिल्या त्या सांगायचं काम करतीये.
पण का
गार्डनला नाही का ते?
मस्त समुद्र. तिथून बोट आहे ना. आम्हाला जायचंय तिकडं, हा समुद्र पार करून.
समुद्र नाही रे, नदी आहे.
नदी नाही रे, खाडी आहे.
हा नदी आहे, काही पण फेकू नको रे.
मूर्ख साला, काय शिकतोय शाला काय माहिती.
काय रे बाबा,
हे डोकं खराब आहे आणि यांचं काही आहे पण.
न खारे पाण्याची नदी असते काय?
तू येतोस कशाला आमच्यासोबत?
मी मस्ती करायला.
हम्म, तो मस्ती करायला येतो आमच्यासोबत.
खाडी असते,
मग खाडीच आहे ती.
तिला विचार खाडी म्हणजे काय पहिलं ते विचार.
गोड पाण्याची खाडी नसते?
गोर पाण्याची खारी असते काय?
नसते.
चल.
मग काय असते? तलाव,
हे असं आम्ही फिरायला चाललो की आमचं असं
ते व्हाल असते, व्हाल.
नदी आहे.
चालू असतं.
काय नाही भेटलं वा-
आमचं डिस्कशन आणि आमची भांडणं कधीच संपणार नाही.
ते वाल खावायचं असतं, व्हाळ खावायचं नसतं. व्हाल म्हणजे काय माहितीये? साचलेलं पाणी असते ना नदीचं आलेलं नाही,
काय म्हणजे
कशाला मूड ऑफ होईल?
औरांशी उलट लवकर जायला असतं, म्हणजे पोचलो असतो र.
हे
हे our travelling करायचं जायला नसतं और मगज मारे.
काहीतरी खावायला पण लागलं.
<laughs> आम्ही सकाळी
हो हा,
यांची जिंदगी.
निघाल्यापासनं याचा एकच टॉपिक आहे,
हो तुम्ही डब्बा घेतला?
काय खावायचं?
याला काय खायचं, याचा एकच टॉपिक आहे.
आता मी जिमवाला बंद आहे, मला खावाशीच मतलब.
आणि इकडे बघा आमचे फोटोशूट चालू आहे.
जा कोलिम खा, जा कोलिम खा जा.
अगं किती क्यूट दिसते.
फोटोशूट आवर आहे. खोटं बोलते,
खोटं बोलते मी, वेश बोलते, तू खोटं बोलते. <laughs>
जळतो माझ्यावर.
खोटं बोलते.
तो जळतो तुझ्यावरती.
हे दोघ जण आहे उभं रेवा.
ती बोट यायच्या आधी तिकडनं बोट येते बघा. आम्हाला तिकडं क्रॉस करायचे.
ती बोट खाली होल तेव्हा तीच येईल.
हा, ती जी बोट आहे ती खाली होणार
त्याला जाते ना आता पंधरा वीस मिनिट.
शी यार, माझं भडेल.
आणि तेव्हा येणार. काय फोटो काढते की काय करते?
तर इकडे उभी राहा.
इथं बघा आमचं डिस्कशन काय चालू आहे जिमचं. सर मी गोरी दिसते याच्यामध्ये?
ए ते दोन नऊ.
नाही, खोटं बोलते.
दिसते मी माझ्या कॅमेऱ्यात गोरी दिसते का? बघ
नऊ.
बघ बघ बघ, सगळ्यांपेक्षा गोरी दिसते.
तो तुझ्यावर ऊन पडते.
ते बघ, ते गणपतीचं देऊळ आहे, ते गगनगिरी महाराजचं देऊळ आहे.
<laughs> आणि
मस्त आहे बी फिरायसारखं भारी.
आता आम्हाला ह्या बोटीत पलीकडे जायचंय.
ती बघ, ती बघ. या बोटीत नाही, ती बघ, ती त्यांची बोट दिसते. ती डायरेक्ट आपल्याला तिथे
त्या छोट्या छोट्या ती ती लास्ट वाली ती
ती त्यांची निघाले ती गोराई बीच म्हणताय.
हा
तो तर बोलला बंद झाली. मग बघ ती स्वरा तिकडे.
काय त्यांची
नाही, ती गोराशी आले.
गोरायला
<laughs> चलो, बोट आली, आता आम्ही जातो. फायनली पोहोचलो आम्ही. हे बघा, इथं आम्हाला खायचंच दिसतंय, दुसरं काही दिसत नाही. आणि आमची माणसं.
स्वतःची स्टाईल मस्त केलं. काय डिझाईन मस्त.
हे क्या बोल रहा है? काय बोलतो?
ए, ये रिकॉर्डिंग है, यूट्यूब पे सर्च कर रही क्या?
इसको सर्च करेंगे फिर.
क्या बोल रहे कंडा का मतलब क्या है?
<laughs> ए, इकडे चल. हे आमचं कार्टून बघा. चल चल, इकडे जायचं आपल्याला. चल. नाही, चल चल. अरे, ऐकत नाही.
लोकांना ट्रान्सलेशन करून देईन तू.
कार्टून. ए, इकडे ये.
हा, ठाकू ठाकू म्हणजे देव.
देव.
खा- तो तुझ्यासोबत बोलतोय तुझ्या उडीमध्ये.
किती अवघड असेल ना.
घे खाली.
पाडले वाचा.
घे खाली. नाश्ता चालू आहे आणि इकडे हॉटस्पॉट पाहिजे हिला.
हॉटस्पॉट चालू
इकडे मामी, इकडे मॅगी. ये इकडे. मुंबई की रानू होतं बघ.
तुझ्यासाठी थांबले सगळे.
चल, लाव ग ते. ते जायचंय आम्हाला अजून, तर इथंच खायला सुरुवात झाली यांची.
ए, तुला वरली चटणी नको बोलली ना?
नाही नाही, चटणी नाही पाहिजे.
कोणाला मा- माम्या सगळ्या चटण्या.
काय?
माम्या लालवाली जास्ती ठेव हं.
अलाव नाही करत.
काय करतात की? कोण म्हणलं नाही अलाउड करत?
लालवाली जास्ती ठेव.
आतमध्ये अलाव नाही करत. नाही, मला नको.
नाही, आता दे.
आत आतमध्ये घेऊन जाऊ शकतो नाही ना?
इधर नाही, इथंच खायचं.
काहीच नाही घेऊन जाऊ शकत.
तेच बोललो मी.
नाही नाही यायचं.
हा, मग पिवाल दे ना.
इधर ले.
ये ले वड़ा पाव तो खा अभी एक. सब लोग नाश्ता करके ही आए, ये बैठा ना.
अरे मम्मी, तिचे
करले करले ओके.
काय रे?
लालवाली मिरची एक मार. लाल.
होईल ना तुमचं, संपल ना मॅगी, वडापाव आणि ही.
टाकले त्याच्यामध्ये. इधर जाडे सुकीवाली. सुकीवाली कोणशी आहे?
अरे, मला असं पाहिजे ज्याच्यात काहीच नाहीये, ज्या वडापावमध्ये ज्या ज्याच्यामध्ये म्हणजे हे असलं चटणी बिटणी
त्याच्यात काहीच नाही म्हणजे?
तू मॅगी खातो?
नसते, मला नाही आवडत ते.
नाही, मॅगी खाऊ.
पैसा आहे ना भेटेल.
हा, तसं सगळीकडे भेटतं.
सगळ्यांना टाकून देतात का जबरदस्ती? कोण बी काय बी.
पण गेल्यानंतर हे सर्व खाण्यापेक्षा तर कसं माहिती, मिक्स मध्ये चार पाच जण आपण एकत्र मागवा.
आपल्याला जायचंय, आपल्याला वरती जायचंय, इथं बसून नाही राहायचं, जायचं. चला.
दोन प्लेट भाजीची का किंवा हा असं मागवा आणि चार जण राईस आणि हे सर्व मिक्स करून मागवा.
यांचं संभाषण संपत नाही.
सर्वांचं भागून जाईल.
हा पडला.
माझा मित्र गेले ते.
लागलं.
गंदा है हम लोग हाथ. या असं सर्व घेण्यापेक्षा डायरेक्ट फुल प्लेट जेवण घेतलं गंदा है.
चल, क्या हुआ? गंदा हात गंदा किया. चल चल, तसंच चल.
बसने तक वो गंदा दिखाएगा.
हा, आपण पुसणार नाही. अगं चल आता, चला.
ए, चल.
स्वरा, मॅगी राहिली सत्तर रुपयाची.
पाण्याची बॉटल घेऊ तर भरायला तर
चला चला, आम्ही चाललो आता वरती. तर खाली पहिलं नाश्त्यासाठी थांबलेलो, नाश्ता केला. सत्तर रुपयाची मॅगी खाल्ली बाबू ना.
गप ना भाई.
स्वरा मला म्हणत होती घरची मॅगी चांगली लागत नाही मला, बाहेर आहे ना बाहेरची मॅगी खायची आहे. आणि बाहेरची मॅगी खाल्ली. कितीची बाबू? सत्तर रुपयाची. एकदम टेस्टी, एकदम टेस्टी.
अरे बा,
अरे हा बघ कसं चाललाय शांत, दादासोबत शांत चाललाय.
सत्तर रुपयाची मॅगी म्हणजे कसं? अरे बा
<laughs> सत्तर रुपयाची मॅगी, घरची मॅगी चांगली लागतच नाही.
बा,
हा आता आम्ही कंटिन्यू तुला म्हणणार मॅगी ना घरच्या हात जर लावू फक्त तू घरात जी मॅगी ना तिला हात लाव, मग सांगतो तुला.
आता पायाने खाईन ती, हाताने नाही खाईन.
<laughs> बघ माझ्या पोरग किती शांततेने चाललंय दादाचा हात धरून. ए बाबू ती हे बघा, ते बॅगा चेक करायच्यात आम्हाला.
अरे माझ्या बॅग माझ्या बॅगमध्ये हे
ये का आता मग एकानाला दिली दिली मला.
का
खायचंय.
अरे पागल आहेस काय? चल.
बारक्याची मस्ती बघा, मस्ती थांबतच नाही त्याची. उधर से आ, उधर से आ, चल उधर से आ, उधर से आ. अरे हा कुठून घुसतोय? तिथून ये, तिथून ये, जा तिथून ये, तिथून ये जा. तो परत तिथे गेला.
अरे तू काय बाथरूम मधून जरा गेटच्या बाहेर जातो ना, आता इथून पळ, कोणाच्या हातात नको घुसू.
चल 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 चल. अरे ऐक, ऐकतच नाही तो. चल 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 चल, चलो चलो चलो, जाना है हमको. चल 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 वरती चल, शिड्या चढ, शिडी चढ, धडपडला असता आता. चल. अरे इकडं जायचं, वरती जायचं बाबा पोरग्या. चल.
हे पकड तुझं.
अरे काय इज्जत काढत आमची. एकदा मी आलेले, परत एकदा आले. चैन पडत नाही, एवढं सुंदर मंदिर आहे. तर सारखंच यायचं असतं मला. आणि स्वराला आणलं नव्हतं तर स्वराला घेऊन आले. फोटो उसके अंदर थोड़ी होएगा.
मैं उसके अंदर बैठ रही.
नहीं, वो सच में बजाना है. जरा जीव घंटा.
बस.
सूरज वाजव. काय आवाज घुमतोय त्याचा.
आता आतापर्यंत.
वाजव तू, वाजव वाजव, दादासारखं वाजव तू, वाजव दादासारखं.
पकड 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 पकड, अरे पकड.
अरे जीव बघ याचा. हा मोठं काम केलं त्यांनी.
अय, तू छान किती मोठं काम केलं.
ये
हे बघ, हे बघ, आता वाजवत होतं बघ.
वाजव दादा, वाजवतो बघ.
पकड आणि मार मार.
जोर से पड.
एक दोन तीन चार.
लागलं तोंडाला.
नाही लागलं.
हो टाळ्या वाजव, टाळ्या
क्या हो गया?
सुंदर आणि एकदम मस्त थंड हवेचं ठिकाण आहे. वरती गेल्यावर की एकदम थंड हवा लागते.